नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, T E T G तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झाली, उत्तरसूची आली, अंतरिम निकाल आला, आता अंतिम फायनल निकाल येणार आहे. मात्र त्या निकालापूर्वी जो अंतरिम निकाल होता, उत्तर सूच्या होत्या, त्यामध्ये अनेक प्रश्न चुकलेले होते, उत्तर चुकलेले होते, त्यावर आपण खूप काम केलं, परीक्षा परिषदेमध्ये हे सगळं पोहोचवलं, मंत्रालयामार्फत परीक्षा परिषदेवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि मग हळूहळू हळूहळू आता कुठंतरी परीक्षा परिषद अंतिम निकाल लावत असताना प्रश्न रद्द करण्याचं काम करतंय, पण खूपच स्लो करतंय. याचे एक महत्त्वाचं उदाहरण इथं पहा, आत्ताची आ, जी बातमी आलेली आहे, अपडेट आलेली आहे, त्या अपडेटवरून पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे बर तर शुद्धीपत्रक काढलेलं आहे आणि त्या शुद्धीपत्रकामध्ये आपल्याला महत्त्वाची अपडेट आलेली आहे, पण ती जरा स्लो काय आहे पहा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी टी दोन हजार पंचवीस पेपर एक पहिली ते पाचवी, पेपर दोन सहावी ते आठवीचा अंतरिम निकाल परीक्षा परिषदेचा बार या संकेतस्थळावर दिनांक सोळा एक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता व सदर अंतरिम निकालावर दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस ते एकवीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत गुण पडताळणी व आक्षेप मागवलेले होते. बर, त्यानुसार दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतरिम निकालावरील प्राप्त हरकतीनुसार पेपर एक मधील पेपर एक मधील परिसर अभ्यास विषयातील प्रश्न क्रमांक ए संच मधला एकशे सत्तेचाळीस आहे, बी मधला एकशे बेचाळीस आहे, सी मधला एकशे सदोतीस आहे आणि डी मधला एकशे बत्तीस आहे. कोणता आहे दाखवतो प्रश्न. आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञ समीक्षकांच्या अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येत आहे व त्यानुसार अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल, याची संबंधित उमेदवार परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. निकालापूर्वी अशा रीतीने प्रश्न रद्द झाल्याचे सगळ्या अधिसूचना यायला पाहिजे आणि तरच निकाल, कारण अंतिम निकालामध्ये असं काही येणार नाही, म्हणून हे सगळं देणं गरजेचं आहे. आणि अनेक प्रश्न आहेत, एवढेच प्रश्न नाही, अनेक प्रश्न आहे. आणि मग पहा हा प्रश्न, हा डी संच प्रश्नपत्रिका आहे आणि त्याच्यामध्ये एकशे बत्तीस कोणता, तर खाली सांध्याचे प्रकार व हाड यांच्या जोड्या दिल्या आहेत.
हा जो प्रश्न आहे हा रद्द झालेला आहे, म्हणजे आता एकशे एकोणपन्नास पैकीचं मेरिट लागेल. एक प्रश्न रद्द केलाय, रद्द केला म्हणजे तो वजा करून दीडशे पैकी ऐवजी एकशे एकोणपन्नास पैकीचं मेरिट लागेल. अजून अजून काही अधिसूचना येण्या बाकी आहेत, यायला पाहिजे. प्रश्न रद्दच्या तर पेपर दोनच्या पेपर एकच्या तर यायला पाहिजे. याचबरोबर ब्याऐंशी त्र्याऐंशीची अधिसूचना सुद्धा यायला पाहिजे, बरोबर. आणि त्याचबरोबर मीडियममध्ये जो बदल झालेला आहे तो मीडियममधील बदल सुद्धा त्या संदर्भात सुद्धा अधिसूचना यायला पाहिजे. तर आणि तरच लागलेला निकाल हा योग्य असणारी. अदरवाईज आपल्याकडे खूप पुरावे आहेत, आपण सगळे संकलित करून ठेवले. योग्य निकाल लावला पाहिजे यासाठी आपण काम केलंय, परीक्षा परिषदेपर्यंत हे सर्व पोहोचवलंय. आणि जरी त्यानंतर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के परीक्षा परिषद योग्य निकाल लावेल तिथपर्यंत परीक्षा परिषद पॉझिटिव्ह आहे, तिथपर्यंत परीक्षा परिषदेचं काम सुरू आहे. म्हणूनच हळूहळू का होईना एक एक प्रश्न रद्द होतोय. मात्र जर परीक्षा परिषदेचा निकाल योग्य आला नाही तर तुम्हाला सांगतो जवळपास तीस हजार ते चाळीस हजार उमेदवार पात्र असून सुद्धा एक एक दोन दोन मार्कामुळं परीक्षा परिषदेच्या गोंधळामुळं चुकांमुळं अपात्र ठरणार आहे. म्हणून आपल्याला दोन पातळ्यांवर दोन पातळ्यांवर परीक्षा परिषदेला योग्य निकाल लावण्यासाठी काम करावं लागणारे एक आंदोलन. डायरेक्ट पुण्यामध्ये परीक्षा परिषदेच्या समोर जर आंदोलन केलं आणि दहा हजार फक्त चाळीस हजार पैकी दहा हजार उमेदवार एका दिवसात सगळा विचार करावा लागेल, एका दिवसात. आणि दुसरा मार्ग आहे कोर्ट न्यायालय, न्यायालयाच्या माध्यमातून. मात्र हा न्यायालयाच्या माध्यमातूनची जी प्रोसेस आहे दोन दोन वर्ष लागू शकतात आणि प्रोसेसही थांबू शकते. म्हणून आपल्याला दोन्ही मार्ग अवलंबवायचे आहेत. मात्र त्या अगोदर परीक्षा परिषदेला आदरणीय शिक्षण मंत्री साहेबांना विनंती आहे की या सर्व उमेदवारांना योग्य न्याय मिळेल, त्यांच्या मेहनतीला कष्टाला न्याय मिळेल या दृष्टीने तुम्ही सर्व प्रश्न, चुकलेले प्रश्न, चुकलेले उत्तर यावर आम्ही जे प्रूफ दिलेले आहेत, अनेकांनी ऑनलाईन पाठवले, आम्ही प्रत्यक्ष येऊन दिलेले, ते सगळे चेक करा. तुम्ही तुमचे तज्ज्ञ समीक्षक जे आहेत त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित हे सगळे दाखवा. त्याचबरोबर मीडियम बदलाचे सोळा ब्लॉक मधले प्रकरण आहेत त्यांना सुद्धा न्याय द्यावा लागणार आहे. आणि दरवर्षी सी टी टी आणि आपण टी ई टी सुद्धा ब्याऐंशीला आपण पासिंग देत असतो, तर त्याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे. सर्व महाराष्ट्रातील भावी शिक्षक आणि सेवेतले शिक्षक परीक्षा परिषदेच्या निकालाकडं आणि या निकालातून न्याय मिळावा आणि त्या न्यायातून त्या निकालातून सर्वजण जे ब्याऐंशीवर आहेत किंवा प्रश्न बरोबर दिले, बरोबर केले किंवा चुकलेले रद्द केले तर पात्र होतील असे सर्व उमेदवार परीक्षा परिषदेकडे मोठ्या आतुरतेनं न्यायाची मागणी करत आहेत आणि ती सुद्धा जर नाही प्राप्त झाली तर आपण लढणार आहोत. ठीक आहे, पाहूया अजून काही अधिसूचना येतील का, आल्या तर मी तुम्हाला त्या अपडेट देत राहील. धन्यवाद. Thank you, thank you very much.